नोकरी काम करणारी पत्नी maintanance मागू शकते का? एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांना पडतो असा. तर आज आपण ए ए सी जी म्हणजेच Advocate Abhinandan Gaikwad चॅनलमध्ये या प्रश्नाचे सविस्तर उत्तर पाहणार आहे, जेणेकरून तुमच्या शंका सर्व निघून जातील. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती पुन्हा मिळेल. तर काम करणारी पत्नी maintanance मागू शकते का? हा प्रश्न अनेक जोडप्यांमध्ये गैरसमज निर्माण करतो. अनेक लोकांना वाटतं की जर पत्नी नोकरी करत असेल तर ती कोणत्याही परिस्थितीत पोटगीसाठी पात्र नाही. पण कायदा केवळ नोकरी करत असल्याचे कोणालाही अपात्र ठरवत नाही. लोक समजतात की नोकरी करणाऱ्या पत्नीला पोटगी मिळत नाही. जनमानसात असलेला गैरसमज आहे की पोटगी फक्त अशा स्त्रीला मिळते जी बेरोजगार आहे. पण यामध्ये उत्पन्न किती आहे, गरजा काय आहेत हे पाहिलं जातं, हे महत्त्वाचं आहे. पण कायदा गरज पाहतो, उत्पन्न पाहतो, फक्त नोकरी नाही. कोर्टाचा दृष्टिकोन असा आहे की नोकरी आहे का नाही यापेक्षा ती नोकरी तिच्या गरजा भागवण्याशी पुरेशी आहे की नाही हे महत्त्वाचं आहे. तर सी आर पी सीच्या एकशे पंचवीस आणि हिंदू मॅरेज ॲक्टच्या चोवीस पंचवीस काय सांगतात? सी आर पी सी एकशे पंचवीसमधील धर्मातील महिलांसाठी आहे आर्थिक मदतीसाठी. हे कलम एक सेक्युलर कायदा आहे. कोणत्याही धर्माची स्त्री तिच्या पती निर्वासित असेल किंवा मदत करत नसेल तर तिला मदत मिळते. हिंदू मॅरेज ॲक्टच्या चोवीसनुसार आणि पंचवीसनुसार कायमची पोटगी आणि तात्पुरती पोटगी याच्यात दिलेले आहे. तर चोवीसमध्ये कोर्ट चाल चालू असेल केस तर दिली जाणारी पोटगी ही तात्पुरती असते आणि सेक्शन पंचवीसमध्ये अंतिम निर्णयानंतर दिली जाणारी पोटगी असते. दोघांनाही एकमेकांकडून maintanance मागण्याचा हक्क आहे. म्हणजेच पती पत्नी कायद्यानुसार फक्त पतीच नव्हे तर नवरा देखील maintanance मागू शकतो जर पत्नी जास्त कमवत असेल व तो फायनान्शियली वीकर असेल तर. आता आपण पाहूया कोर्ट काय पाहतं याच्यामध्ये. केवळ नोकरी नव्हे तर गरज पाहते. याच्यामध्ये एक पहिला मुद्दा असा येतो की कोर्ट पाहतं स्त्री स्वतःच्या खर्चासाठी सक्षम आहे का. कोर्ट विचार करतं की स्त्री स्वतःच्या उत्पन्नातून भागवू शकते का, हे पाहण्यासाठी कोर्ट खर्चाचे ताळेबंद मागवते. जर उत्पन्न असूनही खर्च जास्त असेल तर पोटगी मिळू शकते. जर तिच्या उत्पन्नापेक्षा तिचे राहणीमान, औषधे, भाडं, मुलांचा खर्च जास्त असेल तर तिला आर्थिक मदतीची गरज आहे असं मानलं जातं. पतीवर जबाबदारी येऊ शकते जर स्त्री फायनान्शियली कमजोर असेल तर. जरी पत्नी काम करत असली तरी ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल तर पतीकडे तिला मदत करण्याची कायदेशीर जबाबदारी येते. आता आपण काही असे डिसिजन्स पाहूया कोर्टाकडून मिळालेले. तर भुवन मोहन सिंग वर्सेस मीना दोन हजार पंधरामध्ये एक केस झाली होती. तर आपण आता काही केसेस पाहूया. त्यामध्ये एक दोन हजार पंधरामधली एक केस होती. पत्नी शिक्षिका होती पण तिचं उत्पन्न कमी होतं. ती शासकीय कर्मचारी होती पण पगार मर्यादित होता व तिला वैयक्तिक आणि कौटुंबिक खर्चासाठी पुरेसा नव्हता.
मग कोर्टाने तिची गरज पाहून पोटगी मंजूर केली. कमावती असूनही गरज असल्यास पोटगी दिली जाऊ शकते असा कोर्टाने निर्णय दिला. यामुळे स्पष्ट झाले की कमवणाऱ्या स्त्रियांनाही जर त्यांची गरज गरज खरी असेल तर पोटगी मिळू शकते. दुसरी एक केस झाली होती दोन हजार सतरामध्ये. त्यामध्ये पत्नी कमावत होती पण मुलांची जबाबदारी तिच्यावर होती. तिने नोकरी करत असूनही मुलांचं सर्व शिक्षण, वैद्यकीय आणि दैनंदिन खर्च स्वतःच उचलले होते. कोर्ट म्हणाले, स्वावलंबन म्हणजे पुरेसे उत्पन्न नव्हे. कोर्टाने स्पष्ट केले की स्त्री फक्त नोकरी करते म्हणून ती सर्व गरजा भागवू शकते असा समज चुकीचा आहे. अशा स्त्रीला पोटगी मिळाली कारण ती आर्थिकदृष्ट्या कमकुवत होती. मुलांबरोबरच्या जबाबदाऱ्यांमुळे ती आर्थिकदृष्ट्या दबावात होती, म्हणून न्यायालयाने पतीवर जबाबदारी स्वीकारली. आता पुढची केस पाहूया. दिल्ली हायकोर्टने निकाल दिला होता ज्यात पत्नीचं उत्पन्न फक्त आठ आठ हजार रुपये होतं. या काळातील जीवनमानानुसार आठ हजार रुपये खूपच अपुरा पगार मानला जातो, विशेषतः मुलं आणि घर चालवताना. खर्च खूप होते, त्यामुळे ती फायनान्शियली वीक होती. घरभाडे, रेशन, मुलांचे खर्च, औषधे याचा खर्च जास्त होता. कोर्टाने पतीवर पोटगी देण्याची जबाबदारी सांगितली. आता अजून एक केस पाहूया. ही केस खूप महत्त्वाची आहे. रजनीश वर्सेस नेहा दोन हजार वीस. कोर्टाने पोटगीसाठी नियमावली दिली. पोटगी मागण्यासाठी आणि न्यायालयीन सुसूत्रता टिकवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने चेकलिस्ट दिले आहे. जर कोणी उत्पन्न लपवत असेल तर पोटगी नाकारली जाऊ शकते. जर पक्ष उत्पन्न आणि खर्चाची खोटी माहिती देतो त्याची बाजू कमकुवत ठरते. प्रामाणिक माहिती आणि पुरावे आवश्यक आहेत, जसे की बँक स्टेटमेंट, पगार स्लिप, पॅन, I T R वगैरे सादर करणे आवश्यक ठरते. आता पाहूया maintanance किती मिळतो. सामान्यतः पंचवीस ते तेहतीस टक्के उत्पन्नाच्या मिळू शकतो. कोर्ट पतीचं उत्पन्न, पत्नीचा खर्च आणि जबाबदाऱ्या पाहतं. एका ठराविक रकमेचा नियम नाही, केसनुसार फरक असू शकतो. साधारणपणे पंचवीस ते तेहतीस टक्के पगारापर्यंत maintanance दिला जातो. तरीही प्रमाण कोर्टाच्या निर्णयावर आधारित असते, कारण प्रत्येक केस युनिक असते. आता आपण पाहूया मुख्य मुद्दे पुन्हा. काम करणं आणि संयु स्वयंपूर्णता. काम करत असल्याचा अर्थ गरजा भागवताच असं नाही. अनेकदा पगार असूनही वैद्यकीय, मुलांचा खर्च, भाडे अपुऱ्यामुळे येतो. कोर्ट गरज, जबाबदारी आणि खर्चाचं प्रमाण पाहतं. जर गरजा उत्पन्नाच्या पलीकडे जात असतील तर फायनान्शियल नीड मानली जाते. प्रत्येक केस स्वतंत्र असते, त्यामुळे निकाल वेगवेगळा असू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये काय निष्कर्ष काढले? कायदा काम करणाऱ्या स्त्रीलाही संरक्षण देतो. योग्य माहिती, दस्तावेज आणि वकिलाचा सल्ला गरजेचा आहे. खोटं बोलल्यास किंवा फसवणूक केल्यास कोर्ट पोटगी नाकारू शकतं.